नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गौरव बोरसे कायद्याच्या जगात या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे वारसा हक्क म्हणजे काय आणि तो कोणाला मिळतो. हा विषय सर्वांसाठी जीवनात अत्यंत उपयुक्त पडणारा असा आहे. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूया. वारसा हक्क म्हणजे काय? जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्याची मालमत्ता म्हणजे घर, जमीन, शेत, दागिने, पैसे हे कोणाला मिळणार हे कायद्याने ठरतं. त्यालाच आपण वारसा हक्क असे म्हणतो. हिंदू वारसा कायद्यानुसार जर मृत व्यक्तीने वसीयत केलेली नसेल तर त्याच्या संपत्तीत त्याच्या पहिल्या वारसांना हक्क मिळतो. त्यात त्या व्यक्तीचे आई, वडील, पत्नी तसेच मुलं म्हणजे मुलगा आणि मुलगी हे असतात. मित्रांनो, मुलगा आणि मुलगी यांना संपत्तीत समान अधिकार असतो आणि जर पहिल्या सूचीतले वारस नसतील तर दुसऱ्या वारसांना त्यांच्या संपत्तीत अधिकार मिळतो. ते दुसरे वारस म्हणजे त्या मृत व्यक्तीचा भाऊ, बहीण आणि इतर नातेवाईक हे असतात. आणि जर मृत व्यक्तीने वसीयत केलेली असेल तर ती मालमत्ता त्या मृत व्यक्तीच्या इच्छेप्रमाणे वाटणी करण्यात येते. मित्रांनो, वारसा मिळवण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यात पहिलं म्हणजे मयत व्यक्तीचा मृत्यू दाखला आणि दुसरं म्हणजे वारस दाखला, जो तुम्हाला कोर्टाकडून प्राप्त करता येऊ शकतो. मित्रांनो, वारस दाखला कोर्टाकडून कसा प्राप्त करायचा याच्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ बनवून सांगणार आहे. तर मित्रांनो, हा होता वारसा हक्काबाबत साधा आणि सोपा आढावा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि कायद्याच्या जगात या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.